नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं सर्वांचं आजच्या आपल्या या नवीन अहिल्यानगर बीड परळी रेल्वे मार्ग अपडेट विषयामध्ये. <clears throat> मित्रांनो, आता येत्या 17 सप्टेंबर 2025 रोजी बीडच्या रेल्वेचं उद्घाटन होणार आहे आणि बीडला रेल्वे सुरू होणार आहे. त्याबद्दल सर्वांना अतिशय उत्सुकता लागलेली आहे आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बीडच्या रेल्वे स्टेशनवरती 17 सप्टेंबरच्या दृष्टिकोनातून म्हणजेच रेल्वे सुरू करण्याच्या दृष्टिकोनातून कशा प्रकारची तयारी करण्यात आलेली आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर बघूयात संपूर्ण व्हिडिओ. तर ही आहे मित्रांनो बीडच्या रेल्वे स्टेशनची इमारत. हा आहे दर्शनी भाग. प्रशस्त अशा प्रकारची सुंदर इमारत रेल्वे स्टेशनची आपल्याला पाहायला मिळते. आणि इमारतीच्या समोरचा हा जो परिसर आहे, पार्किंग व्यवस्था या ठिकाणी खाली पहा, फ्लोरिंगला सिमेंट रोड करण्यात आलेला आहे आणि सर्व बाजूने या ठिकाणी वॉल कंपाऊंड आहे. आणखीन या ठिकाणी हे गज पडलेले आपल्याला दिसतात. वॉल कंपाऊंडचं काम आणखीन चालू आहे. समोरच्या बाजूला दिसतंय ताजं काम आहे. या ठिकाणी पहा, हे इथं गज पडलेले आपल्याला दिसतेत आणि 17 सप्टेंबरला जे उद्घाटन होणार आहे त्या उद्घाटनाच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी बघा, हे वटवृक्ष भरपूर अशा प्रकारे मोठमोठे वटवृक्ष या ठिकाणी आणून ठेवण्यात आलेले आहेत लावण्यासाठी, वडाची झाडे. आणि रेल्वे स्टेशनकडे येण्याचा जो रोड आहे त्या रोडला सुद्धा दोन्ही बाजूनी दुतर्फा खूप मोठमोठी झाडे लावण्यात आलेली आहेत. आणि या ठिकाणी हे वड आणि पलीकडल्या बाजूला पिंपळाची झाडे आहेत, म्हणजे ह्या सुद्धा झाडांचं वृक्षारोपण या ठिकाणी होणार आहे. खूप मोठमोठे ही वडाची झाडे आहेत. आणि ही आहे कंपाऊंड भिंत, ही खूप मोठी RCC या ठिकाणी खूप खोलवरून या ठिकाणी RCC भिंत बांधण्यात आलेली आहे. सुरुवातीचं बांधकाम ज्यावेळेस चालू होतं त्यावेळेस आपण बघितलेली होती ही भिंत. खूप मजबूत आणि खूप भरून खालपासून भरून आणलेली ही भिंत आहे. अशा प्रकारे ही पार्किंगमध्ये सर्व नियोजन झालेलं आहे आणि यंत्रणा खूप मोठी आणखीन काम करत आहे. समोर दिसतंय आपल्याला सगळं मटेरियल पडलेलं आणि JCB, pickup वगैरे वेगवेगळे वस्तू आणणारे वाहने या ठिकाणी समोरच्या बाजूला सध्या या ठिकाणी कामगार बंधू राहत आहेत या इमारतीमध्ये. आणि सध्या आणखीन प्रशासनाची खूप जोरदार तयारी 17 सप्टेंबरच्या उद्घाटनाच्या दृष्टिकोनातून सुरू आहे असं आपल्याला या ठिकाणी दिसतंय. आणि बऱ्यापैकी नियोजन देखील झालेलं आहे. ही पार्किंग व्यवस्था बघतोय आपण, सुसज्ज अशा प्रकारे पार्किंग या ठिकाणी तयार करण्यात आलेली आहे मुख्य इमारतीच्या समोर दर्शनी भागामध्ये. आणि हा आहे रेल्वे स्टेशनकडे येणारा रस्ता. बघा, अशा प्रकारे खूप सुंदर झाडे या ठिकाणी दोन्ही बाजूनी लावण्यात आलेली आहेत. आणि इकडे रेल्वे स्टेशनकडे येण्यासाठी सिमेंट रोड देखील चांगला मोठा सिमेंट रोड बनवण्यात आलेला आहे. तर हे आहे अशा प्रकारे दर्शनी भागामध्ये झालेलं नियोजन. तर यानंतर आपण रेल्वेच्या आतमधील इमारत, प्रशासकीय इमारत आणि प्लॅटफॉर्म जो आहे, प्लॅटफॉर्मच्या बाजूने रेल्वे पटरीच्या बाजूने कशा प्रकारचं नियोजन झालेलं आहे ते बघूयात. या ठिकाणी असं इमारतीवरती पार्किंगमध्ये आल्यानंतर वेलकमचा बोर्ड आपलं रेल्वे स्टेशनवरती स्वागत करत आहे. आणि आतमध्ये आल्याच्या नंतर या ठिकाणी आपण प्रवेश करणार आहोत. मध्ये आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला लिफ्ट आहे. असे वेगवेगळे फलक या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत.
आणि ही आहे तिकीट खिडकी. या ठिकाणी आपल्याला प्रवास करण्यासाठी तिकीट मिळणार आहे की ज्याची बीडकर आता सध्या आतुरतेने वाट बघत आहेत. ही आहे अशी पार्किंगमधून आतमध्ये प्रवेश केल्यानंतरची प्रशासकीय इमारत. इथून एक हा वरती जाण्यासाठीचा रस्ता आहे आणि हा इकडून वरती जाण्यासाठीचा जिना, पायऱ्यांचा जिना आहे की जो आपल्याला प्लॅटफॉर्मकडे घेऊन जातो. तिकीट बुकिंग केल्यानंतर आपण अशा प्रकारे रेल्वेमध्ये बसण्यासाठी प्लॅटफॉर्मवरती येणार आहोत. हा समोरून येणारा रस्ता, हा जिना छताकडे जाणार आहे, सध्या क्लोज आहे. हा दुसरा खालून येणारा रस्ता. आणि आता आपण वरती आलेलो आहोत प्लॅटफॉर्मकडे. या ठिकाणी एक वेटिंग रूम आहे आणि अशा प्रकारे आपण आता प्लॅटफॉर्मवरती पोहोचलेलो आहोत. आता प्लॅटफॉर्मवर बघूयात कशा प्रकारे रेल्वे सुरू करण्याच्या दृष्टिकोनातून तयारी झालेली आहे. हा आहे प्लॅटफॉर्म नंबर 1. या ठिकाणी कलर रूपचं पत्र्याचं शेड वगैरे सगळं कंप्लीट आहे. हा या ठिकाणी दिसतोय बोर्ड beed railway station. आणि प्लॅटफॉर्म नंबर 1चा हा सर्व दर्शनी भाग. या ठिकाणी सर्व बीडकर रेल्वेच्या प्रतीक्षेमध्ये उभे असतील. कदाचित 17 सप्टेंबरचा जो उद्घाटनाचा कार्यक्रम असेल तो देखील याच ठिकाणी होईल. आणि असं सध्या चर्चा आहे की उद्घाटनासाठी आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय devendrafadanvis साहेब, देवाभाऊ उपमुख्यमंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय ajitpawar साहेब आणि काही त्यांचे मंत्रिमंडळातील मंत्री महोदय या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्यांच्या हस्ते येत्या 17 सप्टेंबर रोजी ते या बीडच्या रेल्वेला हिरवा झेंडा दाखवतील आणि उद्घाटन होईल. तर अशा प्रकारे ही रेल्वे प्रशासनाने उद्घाटनाच्या दृष्टिकोनातून नियोजन केलेलं आपल्याला दिसतंय.
आते हो, डीजल लेके आओ. नसीर भाई को मालूम है किधर
हे बघतोय आपण या ठिकाणी RPF चौकी बीड अंतर्गत RPF यांना अहमदनगर RPF चौकी बीड या ठिकाणी RPFची चौकी आहे. हे अशा प्रकारचे फलक लावण्यात आलेले आहेत. समोर दिसतोय आपल्याला बीड म्हणून मोठा बोर्ड हा आहे. ही दिशा मी आपल्याला सध्या जी दिसते ती आहे बीडच्या रेल्वे स्टेशनकडून अहिल्यानगरकडे जाणारा मार्ग व्हाया नवगण राजुरी अमळनेर. आणि ही आहे रेल्वे स्टेशनची इमारत बीडच्या. सध्या हे विद्युतीकरण वगैरे सर्व काम इथपर्यंत पूर्ण झालेलं आहे. ही आहे ही एक पटरी, ही समोरच्या बाजूने दुसरी पटरी, तो समोरचा एक प्लॅटफॉर्म, त्यावरती आणखीन छप्पर टाकायचं बाकी आहे. आणि त्याच्या पलीकडल्या बाजूने अशाच प्रकारे दोन परत पटरी आहेत. म्हणजे या ठिकाणी सध्या ह्या चार पटऱ्या आहेत. पुढे पुढे गेल्यानंतर त्या एकमेकाला मिळतात. त्या ठिकाणी समोर एक इंजिन आपल्याला उभं दिसतंय रेल्वेचं, की जे विद्युतीकरणाचं काम करत आहे. तर बऱ्यापैकी आता रेल्वे विभागाने या ठिकाणी उद्घाटनाच्या दृष्टिकोनातून कामं कंप्लीट केलेली आहेत आणि राहिले साहिले कामं या येत्या आज 10 सप्टेंबर आहे, 5-6 दिवसामध्ये राहिलेली कामं नक्कीच पूर्ण होतील. हे एक सध्या इंजिन आपल्याला सेंट्रल रेल्वेचं उभं दिसतंय. हे वेगवेगळे काम करणारी सध्या यंत्रणा आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे आपल्या बीडच्या रेल्वेचं उद्घाटनाच्या दृष्टिकोनातून प्रशासनाने संपूर्ण जय्यत तयारी केलेली आहे. आणि आता आपल्या सर्वांना प्रतीक्षा आहे येत्या 17 सप्टेंबरची. 17 सप्टेंबरला उद्घाटन होईल. तत्पूर्वी आणि किंवा 17 सप्टेंबर रोजी आपण या ठिकाणी रेल्वे तिकीटची बुकिंग करणार आहोत आणि बीड ते अहिल्यानगरपर्यंत प्रवास करण्यासाठी सर्व बीडकर उत्सुक आहेत. आशा करूयात सर्वांची ही प्रतीक्षा लवकरात लवकर पूर्णत्वास येवो. चला तर भेटूयात आपल्या पुढल्या विविध रेल्वे अहिल्यानगर बीड परळी या रेल्वे मार्गाच्या अपडेटच्या लाईव्ह सेशनमध्ये आणि व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार. जय हिंद, जय भारत. Be happy and be positive.